जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? D N A news Nashik, शोध सत्याचा.
काल जो मी अर्जाची पूर्ण तयारी केली होती, म्हणजे अर्ज घेऊन निर्णय जाहीर करायचा होता कालचा, हा अर्ज आणि हे ॲफिडेविट, बरोबर आहे. परंतु राजकारणामध्ये काही वेळेस राजकारणाच्या पलीकडची काही माणसं त्या राज्यासाठी, शहरासाठी त्यांचं प्रेम असतं. ते रहिवासी नसतात त्या गावचे, पण त्या शहरावरती भारतामध्ये असं आहे का नाशिक शहर हे देशातील कोणीही हो, सामाजिक, राजकीय विविध क्षेत्रातला माणूस किंवा निवृत्त झालेला शासकीय अधिकारी, त्याला एक ती मोहिनीच असती नाशिकची. आणि म्हणून त्यांनी सांगितलं का तुम्ही एवढं चांगलं काम केलेलं आहे तर तुम्ही अठ्ठेचाळीस तास बाकी, चोवीस तास थांबा. मी राजकारणी जरी नसेल तर मला तुमच्याबद्दल कोणाकडे काही मांडायचं आहे आणि ते होत नसेल तर तुम्हाला एक सल्ला देईल. तर त्यांनी मला जो सल्ला दिला आहे आता मी तो जाहीर करतोय तुमच्यापुढे. मी लोकसभेची तयारी पस्तीस दिवस पूर्ण दिवस नाशिक लोकसभा मतदारसंघातल्या गावागावात गेलो, प्रत्येक गावात गेलो, एखादा अर्ध गाव राहिला असेल परंतु आणि शहरात देखील मी शहराला पूर्णपणे भेटी देऊन का लोकसभेच्या संदर्भामध्ये तुमचं मत काय आहे, तर हे मी पहिलं अर्ज भरायच्या अगोदर मला तरी वाटतं महाराष्ट्रामधला एकमेव पहिला विचारपूस करून अर्ज भरायचा का नाही हा मी एकमेव असायला पाहिजे असं मला वाटतंय. हे धाडस कोण करतं? ज्या वेळेस हे शहर दोन हजार दोन ते दोन हजार पाच कुंभमेळ्यात दिव्याच्या गाडीचा गर्व नव्हता, ती गाडी लाल दिव्याची लोकांची होती, लोकांमध्ये जात होतो, काम करीत होतो. मग पाण्याचा असेल, रस्त्यांचा असेल, पुलांचा असेल, गटारीचा असेल, अडीअडचणी असेल, हे लोकांच्या मनात रुजलेलं होतं आहे. आणि म्हणून मग त्या निमित्त होतं कुंभमेळ्याचं, संधी होती विकासाची. हे भारतातल्या अनेक लोकांनी पाहिलं. त्यातीलच एक व्यक्ती, एक सत्तर पंच्याहत्तर वय आहे त्यांचं, आणि त्यांनी मला सांगितलं की आजच्या दिवस थांबा, का जर लोकसभेमध्ये तुम्ही अपक्ष लढणार असेल आणि त्यामध्ये तुम्हाला खात्री असेल निवडणूक लढून जिंकण्याची, तर तुम्ही त्या तयारीमध्ये मला एक तुम्ही चोवीस तास द्या. म्हणजे मी काल म्हणालो होतो अकरा वाजता बोलतो, तर मला त्यांनी काल नऊ वाजता रात्री सांगितलं, तुम्ही जर लोकसभा लढवणार नसेल, समजा लढवण्याचं जाहीर करणार असेल आणि त्यामध्ये माझा सल्ला आहे तुम्हाला का ह्या लोकसभेमध्ये तुम्ही अर्ज भरण्याऐवजी विधानसभेची पूर्णपणे तयारी करा. आणि मग तोच संकेत मी घेऊन आज ठरवलं आहे का आता मी नाशिक लोकसभेचा अर्ज भरणार नाही. याचं कारण मला फक्त निवडणूक लढून कोणाला फाडायचं नाही आणि कोणाला जिंकूनही द्यायचं नाही आहे. यासाठी मी आता अर्जाची जी तयारी केली होती ती पूर्णपणे मी आज माझ्या नाशिक जिल्ह्यातील मी तीनशे साडेतीनशे गावांच्या पुढे ज्या भेटी दिल्या होत्या, त्यांनी मला जे बळ दिलं प्रत्येक गावातल्या नागरिकांनी, त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि शहरामध्ये मी सगळ्या झोपडपट्टीपासून मध्यमवर्गीयांपासून जबाबदार उद्योगपती, व्यापारी, उद्योजक, व्यावसायिक या सगळ्यांचे जे अभिप्राय दिले होते, त्यांनी मला सांगितलं होतं तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील. मी त्यांचे देखील माझ्या नाशिक शहरातील ग्रामीणच्या सगळ्या जनतेचे मनपूर्वक नातेवाईक, मित्रपरिवार आणि माझ्याबरोबर फिरणारे पाच अधिक त्यांना बळ देणारे विविध या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचा ऋणी आहे. आणि म्हणून मी आज हा अर्ज आता मी भरायला जाणार नाही हे जाहीर करतो.